एक सांगू का मी तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये राजकारण करताना स्वतः उद्धवजी ठाकरे मागच्या 4-5 वर्षापासून नैराश्याच्या गर्तेत वावरत आहेत आणि म्हणून त्यांना सत्ताधाऱ्याची कुठलीही भूमिका पसंत होत नाही. मला त्यांना सांगायला पाहिजे की या देशामध्ये 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सुवर्णयुगाचा प्रारंभ झालेला आहे आणि म्हणून या देशातल्या 140 कोटी सर्वसामान्य जनतेचा विश्वास पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर वाढला आणि तिसऱ्यांदा त्यांना नेतृत्वाची संधी दिली. बरं, देशामध्ये कारभार चांगला चालत आहे आणि महाराष्ट्रात मध्ये सुद्धा आमचे नेते देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली राज्य कारभार चांगला चालतो हे 2014 पासून तुम्ही स्वतः पाहतात. फरक एवढाच आहे की 2019ला तुम्ही गद्दारी केली म्हणून तुम्ही मुख्यमंत्री झालात, पण लोकांनी तुम्हाला नाकारलं आणि मग 2021ला पुन्हा खाली पाडलंय आणि म्हणून तुमचाही कारभार लोकांनी पाहिला. आमच्या नेतृत्वावर, आमच्या व्यवस्थेवर, आमच्या विचारावर या देशातील कष्टकरी, शेतकरी, सामान्य माणसाचा विश्वास आहे आणि म्हणून आम्हाला संधी मिळते आणि तुम्हाला सत्तेपासून बाहेर ठेवलं. आज तुम्ही पत्रकारांच्या दरबारात बोललात ते केवळ नैराश्याच्या गर्तेतून.